युवकांच्या गळ्यातील ताईत युवा नेते माननीय अमोलदादा बाबर, संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तसेच अध्यक्ष, विट्याचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जीवन प्रबोधिनी विटा संचलित शोभा बाबर कन्या महाविद्यालय विटा, शोभा बाबर B C A and B C S college Gardi, Shobha Babar institute of nursing Gardi, Shobha Babar Ayurvedic medical college and hospital Gardi, progressive English medium school Gardi.